श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 108वा सर्ग वाचूया. जाबालींचे नास्तिकांच्या मताचे अवलंबन व श्रीरामांना उपदेश. जेव्हा धर्मज्ञ श्रीरामचंद्र भरताला अशा प्रकारे बोलून समजावीत होते, त्याचवेळी ब्राह्मण शिरोमणी जाबालींनी त्यांना धर्मविरुद्ध वचने बोलताना म्हटले, रघुनंदन, आपण ठीक म्हटलं, परंतु आपण श्रेष्ठ बुद्धीचे आणि तपस्वी आहात. आपण गावंढळ मनुष्याप्रमाणे असा निरर्थक विचार मनात आणता कामा नये. या जगतात कोण पुरुष कुणाचा बंधू आहे, कुणापासून कुणाला काय मिळायचं आहे? जीव एकटाच जन्म घेतो आणि एकटाच नष्ट होतो. म्हणून श्रीराम, जो मनुष्य माता पिता समजून आसक्त होतो त्याला वेडाच मानलं पाहिजे, कारण की इथं तर कुणीच कुणाचंही नसतं. जसा एखादा मनुष्य दुसऱ्या गावी गेला असताना एखाद्या धर्मशाळेत एका रात्रीसाठी आश्रय घेतो आणि दुसऱ्या दिवशी ते स्थान सोडून देऊन पुढल्या मुक्कामास निघतो, त्याचप्रमाणे पिता, माता, घर आणि धन ही मनुष्याची आश्रयस्थानं आहेत. ककुत्स्थ कुलभूषण, यात सज्जन पुरुषांनी आसक्त होऊ नये. म्हणून नरश्रेष्ठ, आपल्या पित्याचं राज्य सोडून या दुःखमय उंच नीच आणि बहुकंटकाकीर्ण वनात कुत्सित मार्गावर चालू नका. आपण समृद्धशालिनी अयोध्येत राजाच्या पदावर आपला अभिषेक करावा. ही नगरी प्रोषित भर्तृका नारीप्रमाणे एक वेणी धारण करून आपली प्रतीक्षा करीत आहे. राजकुमार, ज्याप्रमाणे देवराज इंद्र स्वर्गात विहार करतो, त्याचप्रमाणे आपणही बहुमूल्य राजभोगांचा उपभोग घेत अयोध्येत विहार करावा. राजा दशरथ आपले कोणी नव्हते, आपणही त्यांचे कुणी नाहीत. एक राजे होते, आपण दुसरे राजेच आहात. म्हणून आपण मी सांगतो तसं करावं. पिता जीवाच्या जन्मास निमित्त कारण मात्र असतो. वास्तविक पाहता ऋतुमती मातेच्या गर्भात धारण केलेल्या वीर्य व रज यांच्या परस्पर संयोगानं पुरुषाचा इथं जन्म होतो. राजांनी जिथं जायचं होतं तिथं ते निघून गेले आहेत. हे प्राण्यांच्यासाठी स्वाभाविक आहे. आपण तर व्यर्थच कष्ट भोगीत आहात. ज्या ज्या माणसांनी प्राप्त झालेल्या अर्थाचा परित्याग करून धर्मपरायणता स्वीकारली त्यांच्यासाठी मी शोक करतो, दुसऱ्यांसाठी नाही. ते या जगतात धर्माच्या नावावर केवळ दुःख भोगूनच मृत्यूनंतर नष्ट होतात.
अष्टका आदी जी श्राद्ध आहेत त्यांचे देव पितर आहेत. श्राद्धाचं दान पितरांना मिळतं तसं असं समजूनच लोक श्राद्धास प्रवृत्त होतात. पण जरा विचार करून पहा ना, यात अन्नाचा नाशच होत आहे. मरण पावलेला मनुष्य कसं खाईल? जर एकानं खाल्लेलं अन्न दुसऱ्याच्या शरीरात जात नसेल तर परदेशात गेलेल्यांसाठी श्राद्धच करावं. त्यांना मार्गात उपयोगी पडणारं भोजन देणं उचित नाही. देवांसाठी यज्ञ आणि पूजन करा, दान करा, यज्ञाची दीक्षा ग्रहण करा, तपस्या करा, घरदार सोडून संन्यासी बना इत्यादी गोष्टी सांगणारे ग्रंथ बुद्धिमान मनुष्यांनी दानाकडं लोकांची प्रवृत्ती व्हावी म्हणून तयार केले आहेत. म्हणून महामते, आपण आपल्या मनात असा निश्चय करावा की या लोकांशिवाय दुसरा लोक नाही. प्रत्यक्ष राज्यलाभाचा आश्रय घ्यावा, अपरोक्ष अथवा पारलौकिक लाभ मागं सोडून द्यावा. सत्पुरुषांची बुद्धी सर्व लोकांना मार्ग दाखविणारी प्रमाणभूत असते. तीस मानून आपण भरताच्या बरोबर अयोध्येस जाऊन तेथील राज्य ग्रहण करावं. इथे 108वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 109वा सर्ग वाचूया. श्रीरामांकडून जाबालींच्या नास्तिक मताचे खंडन, आस्तिक मताची स्थापना. जाबालींचे हे मत ऐकून सत्यपराक्रमी श्रीरामांनी आपल्या संशयरहित बुद्धीच्याद्वारे श्रुतिसंमत सदुक्तीचा आश्रय घेऊन म्हटले, विप्रवर, आपण माझं प्रिय करण्यासाठी ते सांगितलं आहे ते कर्तव्यासारखं दिसत आहे, पण वास्तवात ते करण्यायोग्य नाही. ते पथ्य दिसत असलं तरी वास्तवात अपथ्य आहे. जो पुरुष धर्म अथवा वेद यांच्या मर्यादेचा त्याग करतो तो पापमय कर्मात प्रवृत्त होतो. त्याचे आचार आणि विचार दोनही भ्रष्ट होतात, म्हणून त्याला सत्पुरुषात कधीच सन्मान प्राप्त होत नाही. आचारही तसंच सांगतो की कोणता पुरुष उत्तम कुलात जन्मलेला आहे आणि कोण अधम कुळात, कोण वीर आहे आणि कोण कर्तव्य व्यर्थच स्वतःस पुरुष समजतो आहे, कोण पवित्र आहे आणि कोण अपवित्र आहे. आपण जो आचार सांगितला आहे त्याला स्वीकारणारा पुरुष श्रेष्ठ दिसत असला तरी वास्तवात अनार्य असतो. बाहेरून पवित्र दिसणारा आतून अपवित्र असेल. उत्तम लक्षणांनी प्रतीत होणाराही वास्तवात त्याच्या विपरीत असू शकेल आणि वरून शीलवान दिसणारा वस्तुतः फारच दुशील असू शकतो. आपला उपदेश तर धर्माचं शरीर धारण करणारा आहे, परंतु वास्तवात तो अधर्म आहे. या जगात वर्णसंकरतेचा प्रचार होईल जर मी याचा स्वीकार करून वेदोक्त शुभ कर्माचं अनुष्ठान सोडून आणि विधिहीन कर्मात मन लावीन तर कर्तव्य अकर्तव्याचं ज्ञान असणारा कोण समजूतदार मनुष्य मला श्रेष्ठ समजून आदर दाखवील? त्या दशेत तर मी या जगतात दुराचारी व लोकास कलंकित करणारा समजला जाईन. तिथं स्वतः केलेली प्रतिज्ञा सोडून दिली जाते, तिथं मी या वृत्तीस अनुसरून वर्तन केलं तर कोणत्या साधनानं स्वर्गलोक प्राप्त करीन? आपण ज्या आचाराचा उपदेश केला आहे तो कुणाचा आहे? मी कुणाचं अनुसरण करावं? कारण आपल्या कथनानुसार मी पिता आदींचा कुणीच नाही. आपण सांगितलेल्या मार्गानं गेल्यास मी प्रथमतः तर स्वेच्छाचारी होईन, नंतर हा सर्व लोक स्वेच्छाचारी बनेल. कारण राजाचं आचरण जसं असतं तसंच आचरण प्रजा करू लागते. सत्याचं पालन हाच राजांचा दयाप्रधान धर्म आहे, सनातन आचार आहे. म्हणून राज्य सत्यस्वरूप आहे. सत्यातच सर्व लोक प्रतिष्ठित असतात. ऋषी आणि देव सदा सत्याचाच आदर करतात. या लोकात सत्यवादी मनुष्य अक्षय परमधामात जातो. असत्य बोलणाऱ्या माणसास सर्पाप्रमाणे सर्व लोक नेहमी भीत असतात. या जगतात सत्य हीच धर्माची पराकाष्ठा आहे. तेच सर्वांचं मूळ सांगितलं गेलं आहे. या जगतात सत्य हाच ईश्वर आहे. सदा सत्याच्या आधारावर धर्माची स्थिती आहे. सत्य हेच सर्वांचं मूळ आहे. सत्याहून मोठं असं दुसरं कोणतंच परमपद नाही. दान, यज्ञ, होम, तपस्य आणि वेद या सर्वांचा आधार सत्यच आहे. म्हणून सर्वांनी सत्यपरायण व्हावं. एक मनुष्य सर्व जगताचं पालन करतो, एकच सर्व कुळाचं पालन करतो. एक नरकात बुडून जातो आणि एक स्वर्गलोकात प्रतिष्ठित होतो. मी सत्यप्रतिज्ञ आहे आणि सत्याची शपथ घेऊन पित्यांच्या सत्याचं पालन करण्याचं व्रत घेतलेलं आहे. अशा परिस्थितीत मी पित्यांच्या आदेशाचं पालन का करू नये? प्रथम सत्यपालनाची प्रतिज्ञा करून आता लोभ, मोह अथवा अज्ञान यांनी विवेकशून्य होऊन मी पित्यांच्या सत्याच्या मर्यादेचा भंग करणार नाही. आम्ही असं ऐकलं आहे की जो आपली प्रतिज्ञा खोटी ठरवून धर्मापासून भ्रष्ट होतो त्या चंचल चित्ताच्या पुरुषाच्या हव्यकव्याचा देव व पितर कधीच स्वीकार करीत नाही. मी या सत्यस्वरूपी धर्मास सर्व प्राण्यांसाठी हितकर व सर्व धर्मात श्रेष्ठ समजतो. सत्पुरुषांनी जटा, वल्कल आदी धारण करून तापस धर्माचं पालन केलं आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. जो धर्मयुक्त प्रतीत होत आहे पण वास्तवात अधर्मरूप आहे, त्याचं सेवन नीच क्रूर, लोभी आणि पापाचारी पुरुषांनी केलं आहे अशा क्षात्रधर्माचा त्याग मी अवश्य करीन. मनुष्य आपल्या शरीरानं जे पाप करतो त्याही आधी तो मनाच्या द्वारे कर्तव्यरूपानं निश्चित करतो. नंतर तो जिभेच्या सहाय्यानं त्या अनृत कर्मास दुसऱ्यांपाशी प्रकट करतो. त्यानंतर इतरांच्या सहाय्यानं तो ते पाप शरीराद्वारे करतो. याप्रमाणे एकच पातक कायिक, वाचिक आणि मानसिक भेदानं तीन प्रकाराचं होतं. पृथ्वी, कीर्ती, यश व लक्ष्मी या सर्व गोष्टी सत्यवादी पुरुष प्राप्त व्हावा म्हणून इच्छा करतात आणि शिष्ट पुरुष सत्याचंच अनुसरण करतात. म्हणून मनुष्यानं नेहमी सत्याचंच सेवन केलं पाहिजे. आपण उचित सिद्ध करून तर्कपूर्ण वचनांच्याद्वारे मला जे काही सांगितलं आहे की राज्यग्रहण करण्यातच माझं कल्याण आहे, म्हणून ते स्वीकारावं. आपला हा आदेश श्रेष्ठ वाटला तरी सज्जन पुरुषांनी आचरणात आणण्यासारखा नाही. मी पिताजींच्या समोर या प्रकारे वनात राहण्याची प्रतिज्ञा केली आहे. आता त्यांची आज्ञा उल्लंघून मी भरताची गोष्ट कशी मान्य करू? गुरुच्या समीप केलेली माझी ती प्रतिज्ञा अटळ आहे. मी कोणत्याही तऱ्हेनं मोडली जाणार नाही. त्यावेळी मी जेव्हा प्रतिज्ञा केली होती तेव्हा कैकेयीचं हृदय हर्षानं फुलून निघालं होतं. मी वनातच राहून बाहेरून आतून पवित्र होऊन नियमित भोजन करीन आणि पवित्र फळं, मुळं आणि पुष्प यांच्याद्वारे देव व पितर यांना तृप्त करून प्रतिज्ञेचं पालन करीन. काय करायला हवं, काय करायला नको याचा निश्चय मी केला आहे. म्हणून फलमुलांनी पाचही इंद्रियांना संतुष्ट करून निश्चल श्रद्धापूर्वक लोकयात्रेचा निर्वाह करीन. या कर्मभूमीस प्राप्त करून जे शुभकर्म असेल त्याचं अनुष्ठान केलं पाहिजे, कारण की अग्नी, वायू आणि सोम हेही सर्व कर्मांच्या फळांच्या रूपाचं त्या त्या पदांचे स्वामी बनले आहेत. देवराज इंद्र 100 यज्ञाचं अनुष्ठान करून स्वर्गलोक प्राप्त करू शकला. महर्षींनीही उग्र तपस्या करून दिव्यलोकात स्थान प्राप्त केलेलं आहे. इथे 109वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 110वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.